बघा, एका वर्गातील चाळीस विद्यार्थ्यांच्या वयांची सरासरी अठरा वर्ष. नवीन वीस विद्यार्थी आल्यामुळे वर्गातील सर्व विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी सहा महिन्यांनी वाढते. तर नवीन आलेल्या वीस विद्यार्थ्यांच्या वयांची सरासरी किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. वर्गातील चाळीस विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी आहे अठरा. हा गुणाकार अठरा चौक बहात्तर म्हणजे सातशे वीस वर्ष चाळीस विद्यार्थ्यांचं चाळीस विद्यार्थ्यांचं एकूण वय. आता लक्ष द्या, नवीन वीस विद्यार्थी आल्यामुळं सरासरीमध्ये काय बदल झाला? वयाची सरासरी सहा महिन्यांनी वाढली, म्हणजे अंकामध्ये किती वाढली? सरासरीमध्ये सहा महिन्याची वाढ. एका कॅलेंडर वर्षामध्ये एकूण बारा महिने असतात. सहा भागिले बारा अशी मांडणी करा. याला संक्षिप्त रूप द्या. सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, एक छेद दोन हे उत्तर मिळते. एक छेद दोन म्हणजेच दशांश चिन्ह अपूर्णांकामध्ये शून्य पॉईंट पाच ने सरासरीमध्ये वाढ झाली. काय झाली हो? वाढ झाली. पूर्वीची सरासरी अठरा, त्यामध्ये झालेली वाढ सहा महिने म्हणजे शून्य पॉईंट पाच ने सरासरी वाढली. ओके, आता नवीन सरासरी म्हणजे काय, तर ही सरासरीची बेरीज अठरा पॉईंट पाच ही नवीन सरासरी. आता मुलं एकूण किती? पूर्वीचे चाळीस, नवीन आलेले वीस, म्हणजे एकूण मुलांची संख्या साठ झाली. हा गुणाकार दशांश चिन्ह नाही असं समजून करा. हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो. सहा पंच तीस, हातचे आले तीन, सहा आठ अठ्ठेचाळीस आणि तीन एकावन्न. हातचे आले पाच, सहा एक सहा पाच अकरा. आता एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. दशांश चिन्हानंतर असलेल्या शून्याला काहीही महत्व नसते. म्हणजे एक हजार एकशे दहा साठ विद्यार्थ्यांचं एकूण वय, एकूण वय म्हणजे हा मिळालेला गुणाकार एक हजार एकशे दहा वर्ष. आता करायचं काय, एक हजार एकशे दहा वर्ष हे साठ विद्यार्थ्यांचं एकूण वय लेकरांनो, यामधून चाळीस विद्यार्थ्यांचं एकूण वय सातशे वीस वजा करा. कोणाचं? चाळीस विद्यार्थ्यांचं एकूण वय. ही वजाबाकी करून जो अंक संख्या प्राप्त होईल ती संख्या म्हणजे वीस विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज असेल. इथं शून्य, अकरातून दोन गेले नऊ, देऊन टाका, अकरातून आठ गेले तीन, इथं देऊन टाका, इथं शून्य. तीनशे नव्वद वर्ष हे नवीन आलेल्या वीस विद्यार्थ्यांचं एकूण वय लेकरांनो. आपल्याला या नवीन आलेल्या वीस विद्यार्थ्यांच्या वयांची सरासरी विचारली म्हणून त्यांच्या वयाची बेरीज तीनशे नव्वद भागीला एकूण विद्यार्थी नवीन आलेले वीस, शून्याला शून्य कटलं आणि हा भाग एकोणीस पॉईंट पाच न जातो. या एकोणीस पॉईंट पाच लाच साडे एकोणीस असं सुद्धा म्हणतात. याची पूर्णांक युक्त अपूर्णांकामध्ये एकोणीस एक छेद दोन अशी मांडणी सुद्धा करतात. म्हणून नवीन आलेल्या वीस विद्यार्थ्यांच्या वयांची सरासरी साडे एकोणीस, उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.